हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आपल्या नंदिनी डायरीच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी पहिल्यांदाच तुमच्यासोबत ट्रॅव्हलिंगचा व्लॉग शेअर करणार आहे. तर आम्ही चाललो आहोत कोकणात हरिहरेश्वरला फॅमिलीसोबत. तर चला पुढे बघूया काय काय आम्ही कुठे कुठे फिरतोय. तर आम्ही लेट ट्रॅव्हलिंग चालू केल्यामुळे आम्ही डायरेक्ट एक होल्ड घेतला होता लंचसाठी हॉटेल प्रियंकामध्ये.
आता तुम्ही बघू शकता आमच्या ड्रायव्हरनी चष्मावरती आणि डोळे खाली ठेवलेले आहेत.
पावसाळ्यात मस्त एकदम आला असता.
आमचा दुसरा ड्रायव्हर एकदम आडवा तिडवा झालेला आहे. आमचा बिनकामाचा ड्रायव्हर आहे हा मधला आणि आम्ही बाता मारणार आहे.
आणि बाजूच्या झोपा काढतायत.
नाही, आम्ही झोपा नाही काढत आहोत.
फक्त झोपतायत, झोपत नाही.
इथं असं छान नजारा आहे.
पावसाळ्यात मस्त वाटत आहे.
फक्त एक झोप काढून
हो हो,
आणि रोड बघ ना किती मोठा.
श्रीवर्धन पावसाळ्यात बघायला मजा येते.
मार्लेश्वर पण.
पण काही कारणास्तव आम्ही आत्ता चाललेलो आहोत, कारण की मला कंपनीत सुट्ट्या भेटलेल्या नाहीये. सो गाईज, आम्ही एंट्री केली आणि तुम्ही बघू शकता की 20 रुपयाची पावती आम्ही काढलेली आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत डेस्टिनेशन जवळ.
आणि गाईस, पूजा वर्षी माझा चॅनल हायजॅक केलेला आहे.
हायजॅक, कारण की तू कंटाळा केलेला आहेस व्लॉगिंग करायचा आता.
येस, गाडीमध्ये.
येस, म्हणून पूजा मावशी तुझी करत आहे व्लॉगिंग. तसं आपण गावागावातून चाललेलो आहोत. सो गाईज, तुम्ही बघू शकता की आम्ही पोचलेलो आहोत हरिहरेश्वरला. आम्ही इथे गाडी पार्किंग केलेली आहे. इथे गाडी पार्किंगचे चार्जेसही लावलेले आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपण जाऊया मंदिराकडे. सो चला, आपण मंदिरामध्ये एंटर केलेलं आहे. तर तुम्ही मंदिराचा एंट्रन्स बघू शकता. सो आम्ही आलो आहोत कोकणात हरिहरेश्वरला, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हा आहे माझा यूट्यूबर भाचा, त्याच्या चॅनलचं नाव आहे की अर्णव रोशन जाधव. आणि आम्ही आता चाललेलो आहोत. तर इथे खूप सारे दुकानं आहेत, तर आपण याची शॉपिंग करूयाच, पण त्याच्या आधी आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मंदिराच्या काही सूचना लिहिलेल्या आहेत, ज्या मंदिराच्या कमिटीने डिसाईड केलेल्या आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत हरिहरेश्वर मंदिरामध्ये.
बाबा, तुमच्याकडे कात्री आहे का?
छान असं हवेशीर मंदिर आहे, जुनं बांधकाम आहे. तुम्ही नक्की विजिट करा. तर हा मंदिराचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये खूप असं थंडगार वारा वगैरे सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता परिसर एकदम ऐस पैस आहे असा. चाललो आहोत सगळे बीचच्या मार्गाने, बीचवर जाण्यासाठी. तर आम्ही ह्या रोडने चाललो आहोत. I think so दुसरा रोड असू शकतो, पण आम्हाला हाच माहिती आहे. सो आम्ही या रोडने चाललोय. इथे मंदिरच्या आवारात खूप बांधकाम चालू आहे. इथे असा सुंदर असा नजारा आहे, बघू शकता. सुंदर असा एकदम बीच आहे. इथे खूप सारे स्कूल्सच्या मुली आलेल्या आहेत, त्यांच्या ट्रिप्स आहेत. त्याच्यानंतर वारा पण खूप असा छान मस्त सुटलेला आहे.
ॲक्च्युली आम्ही प्रयत्न केला होता खाली जायचा, पण तिथे पाणी असल्यामुळे पॉसिबिलिटी नव्हती. तिकडून खूप लांब आहे. सो आम्ही आता तुम्हाला वरूनच दाखवतोय की किती सुंदर असा नजारा आहे आणि असं एकदम निर्मळ निरागस एकदम इथे वाटत आहे.
पोपट आलेला आहे, कारण की तो हा रस्त्यावर.
एकदम छान प्रकारे हा जो बीच आहे जो क्लीन आहे. तुम्ही खाली उतरूही शकता, जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं, पण आम्ही उतरले नाही, तर आम्ही इथूनच तो व्ह्यू एन्जॉय करत आहोत. मला थोडंसं इथून दुकानदारांकडून कळलंय की इथून आपण खाली उतरू शकतो. सो खूप साऱ्या लोकांनी इथे, I don't know, कोणी पण इथे कचरा केलेला आहे. तर मी रिक्वेस्ट करेन की एवढं छान जिथे बघण्यासारखं ठिकाण आहे तिथे तुम्ही प्लीज कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नका. सो आपण आता चाललेलो आहोत व्ह्यू बघायला. सो चला, एकदम हळूहळू मी जात आहे, कारण की आपल्याला माहीत नाही कसं जायचंय कसं नाही. सो तुम्ही बघू शकता आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत आणि इथे आमची सगळी माणसं आहेत आणि इथे आम्ही आहोत.
गाईज, आम्ही श्री स्वामी समर्थ दुकानामधलं नारळ पाणी घेतलेला आणि चांगलं आहे नारळ पाणी 40 रुपयामध्ये थोडं ओव्हर असतो.
तर तुम्ही पण इथे विजिट करा नक्कीच, right?
Yes bro, yes bro.
So आता आपण चाललो आहोत पुढच्या डेस्टिनेशनला. सो बघूया कुठे आम्ही पुढे चाललो. So stay tune.
मग इथनं पण जाऊ शकतो.
तर आता आम्ही आलो आहोत जेट्टीच्या इथे. तुम्ही बघू शकता, मी इथे तुम्हाला दाखवू शकते, आम्ही जेट्टीजवळ आलेलो आहोत आणि आम्ही बागमंडळ टू वेशवी असं ट्रॅव्हल करणार आहोत. आम्ही तिकीट काढलेलं आहे. आम्ही 4 जण आहोत आणि गाडी. याचं बिल आमचं अराऊंड झालं आहे 270 रुपीज. म्हणजे कारचे आमचे चार्ज केले आहे 200 रुपीज अँड पॅसेंजर आम्ही लोकांचे अराऊंड 70 रुपीज केले आहेत. सो याच्यामुळे काय होणार आहे की आमचा जो ट्रॅव्हलचा जो टायमिंग आहे तो अवॉइड होणार आहे, खूप कमी होणार आहे. होप सो लवकर येईल आणि आम्ही लवकर लवकर पुढचं डेस्टिनेशन तुम्हाला दाखवू. सो स्टे ट्यून. आणि हा आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, हा आहे माझा भाचा जो स्वतः व्लॉगिंग पण करतो. याच्या चॅनलचं नाव काय आहे?
Arnav Roshan Jadhav, subscribe करा.
so तुम्ही त्याला सबस्क्राईब करा आणि त्याच्या चॅनल्समध्ये पण बघत जा. तो खूप सारा माझ्यापेक्षा जास्त तो फिरतो. आज मी पहिल्यांदाच व्लॉग टाकत आहे ट्रॅव्हलिंगचा, बट त्याच्याकडे ट्रॅव्हलिंगचे व्लॉग्स खूप आहेत. सो आम्हा दोघांनाही चॅनलला सपोर्ट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक्स करा. सो आपण पुढच्या डेस्टिनेशनकडे जाताना जे काही व्ह्यूज असतील मी तुमच्यासोबत नक्की. सो ही जी गाडी दिसते नेक्सॉन, ही आमची आहे. सो आता आपण गाडी पार्क करूया आणि सगळ्या गाड्या वन बाय वन पार्क झाल्यावर आपण पुढच्या प्रवासाला निघूया. सो तुम्ही बघू शकता की गाडी कशी आपल्याला जेट्टीमध्ये घ्यावी लागते.
पप्पा येत आहे आता. डायरेक्ट इथे पण टाकू शकता तुम्ही.
सो इथून सगळं ऑपरेट होतं, इथे सगळं आहे आणि आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा नजारा आहे. आणि आता आपण
सामान निकाल.
आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि आम्ही जेट्टीचे इथून गाडी काढून निघालेलो आहोत नेक्स्ट डेस्टिनेशनला. सगळे एकदम आरामात बसलेले आहेत आणि आमचा ड्रायव्हर काही चेंज नाही झालेला अजून. आम्ही ह्याच ड्रायव्हरकडनं गाडी पळवत आहोत. सो आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललो आहोत, तर तिथे आपण भेटूया आणि तुम्हाला तिथे काय इन्फॉर्मेशन जी असेल युजफुल ती तुमच्यासोबत शेअर करेन. ओके.